नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल संपादक. प्रेक्षक हो, 2 दिवसापूर्वीच Latur चे नूतन पालकमंत्री तथा राज्य मंत्रिमंडळातील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले हे Latur ला येऊन गेले. त्यांनी या दौऱ्यामध्ये खाजगी स्वरूपात पहिल्यांदाच एक भेट दिली. ती भेट होती माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या देवघर या निवासस्थानी. अर्थात देवघरला भेट दिल्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई तथा Latur विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या वतीने निवडणूक लढविलेल्या सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला. तो छोटेखानी नव्हता तर एक मोठ्या स्वरूपात असा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये शिवेंद्रराजे भोसले यांनी जे मत व्यक्त केले त्या मताला महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्व आहे. नेमकं शिवेंद्रराजे या दौऱ्यात काय म्हटले ते आपण ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
मला आता कळालं, ताई पण म्हटल्या की देवेंद्रजींना त्यांनी सांगितलं होतं की आपल्या मर्जीतला पालकमंत्री द्या. तर साहेब काय माझ्याशी यादी करताना अजिबात बोलले नाहीत कुठं देणार आहेत, काय देणार आहेत. पण आता मला पण लक्षात यायला लागले की Latur लाच का त्यांनी मला पाठवलं, ते बरोबर त्यांनी अभ्यास करून पाठवलं. कारण देवेंद्र फडणवीस काय सोपं गणित नाही आपल्याला माहित आहे. अख्ख्या महाराष्ट्राचा पुरेपूर अभ्यास, प्रत्येक तालुका, जिल्हा आणि राज्याचा पूर्णपणे अभ्यास आहे की कुणाला कुठं, कुणाला कुठं, कसं कुणाला बसवायचं, कुणाला तिथनं उठवून दुसरीकडं पळवून लावायचं, सगळं साहेबांच्या एवढं कोण करू शकत नाही. आपण अनुभव आणि महाराष्ट्रानं अनुभव घेतलेले आहेत. त्यामुळं नक्कीच त्यांनी ही जबाबदारी एका विचारानं दिली आहे की आज या Latur जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि घराण्याबद्दल जे प्रेम, निष्ठा, आदर, श्रद्धा आहे ते लोकांमध्ये जाऊन ती वाढली पाहिजे आणि आपोआप या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचं पण काम हे समाजामध्ये माझ्या माध्यमातून व्हावं ही त्यांची अपेक्षा नक्कीच माझ्याकडनं आहे, हे या निमित्तानं सांगू इच्छितो. आपण आपल्या Latur जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत, सिव्हिल हॉस्पिटलचं ताई बोलल्या, इतर काही आहेत, आपलं पाण्याचा इथला प्रश्न आहे, उजनीच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत जिल्ह्यातले. रस्त्यांचे विषय सांगितले ताईंनी, आपला काय म्हणतात आपला बार्शी टेंभुर्णी जायचा तो मेन रोड जो आहे आपला, कारण तो होणं गरजेचं आहे. इकडचं मला परवा काही लोकांनी सांगितलं आपला पानगावकडचा एक रस्त्याचा विषय, असे अनेक रस्ते आहेत जे होणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं दळणवळणाची सोय ही आपली जास्त चांगली होणार आहे. आज आपला Latur बार्शी टेंभुर्णी जो हा रस्ता न झाल्यामुळं मला काल म्हणजे थोडं आश्चर्य वाटलं की 60 किलोमीटर आपल्याला फिरून जायला लागतं. हे सोलापूरला जाऊन पुण्याला जायला लागतं, ही थोडी आपल्यावर पण नक्की आपण त्यात लक्ष घालू. आज सुद्धा NHIचे अधिकारी होते बैठकीला, त्यांच्याकडनं थोडीफार माहिती व नेमकी काय अडचण आहे, कारण सकाळी मला दोघ जण निवेदन द्यायला सर्किट हाऊसला आले होते आणि ते पानगावच्या रस्त्याबद्दल त्यांनी सांगितले की साहेब आमचं म्हणणं आहे की जमीन घ्या, त्याचं ॲक्विजिशन करा. आम्ही कोर्टात गेलोय, कोर्टाने आदेश दिले की ॲक्विजिशन करावं आणि NHI वाले ॲक्विजिशन करत नाही, असं थोडं हे पण त्याच्याबद्दल पण त्यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी लवकरच बैठक लावण्याचं मी माझ्या स्टाफला सूचना दिल्यात आणि त्याच्यातनं मार्ग जो काय असेल तो काढला जाईल. ह्याचं सुद्धा काही आपण सांगितलं तो सुद्धा आढावा मी घेतला आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचा. त्याला काहीतरी 3 कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम विभागानं आपल्या मला वाटतं कृषी विभागाला द्यायचे. आता एक चांगला आहे ताई, सार्वजनिक बांधकाम विभाग माझ्याकडे झालेला आहे, त्यामुळे थोडं फक्त मला खात्री आहे की CM साहेब काय याला नाही म्हणणार नाही. तशी बघितली तर रक्कम सरकारच्या मानानं फार अत्यल्प आहे, 3 कोटी किंवा 3 कोटी 20 लाख ही सरकारच्या मानानं काहीच हे नाही आहे आणि नक्कीच त्याचा निर्णय आपण लावून घेऊ. डिपार्टमेंटकडनं ती रक्कम लवकरात लवकर अदा केली जाईल, म्हणजे काम जे आहे ते सिव्हिल हॉस्पिटलचं आपल्या सुरू करू आपण, हे आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. कैलासवासी अभयसिंह राजे भोसले आणि चाकूरकर साहेबांचे अतिशय जवळचे संबंध होते. काँग्रेसमध्ये अनेक वर्ष त्यांनी एकत्र काम केलं. विलासरावजी असतील, ते असतील, महाराज असतील, ते अगदी महाराज तर अंतुले साहेब CM झाल्यापासून सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. मला अजून आठवतंय, मी सातारला म्हणजे मी कॉलेजला होतो त्यावेळेला आमच्या घरी सगळेच म्हणजे चाकूरकर साहेब, विलासराव, त्याचबरोबर RR Patil, सगळेच एक इलेक्शनच्या दृष्टीनं शुभारंभाची सभा होती आणि सगळेच त्यावेळेला आपण सगळं म्हणजे त्यावेळेला काँग्रेस एकच होती, म्हणजे राष्ट्रवादी किंवा असं काही झालं नव्हतं. त्यावेळेला सगळे सातारला शुभारंभ करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकांच्या सगळे आले होते आणि मी स्वतः सगळ्यांना महाराजांच्या बरोबरचं असणारं प्रेम स्नेह संबंध मी बघितलेत. त्यामुळे नक्कीच काही ते संबंध पुढं वृद्धिंगत कसे होतील, दृढ कसे होतील हा प्रयत्न माझा नक्की राहील. आपल्या सर्वांना येणाऱ्या कालावधीमध्ये बरोबर घेऊन जुनं नवीन हे जरी असलं तरी शेवटी आपल्याला पक्षवाढीसाठी सगळ्यांना काम करायचं आहे. आज भारतीय जनता पार्टीची पाळंमुळं सर्वसामान्यांमध्ये खोलवर Latur जिल्ह्यामध्ये रुजली पाहिजेत हा प्रयत्न आपण करायचा आहे. आज जिल्ह्यात तसं बघितलं तर 6 पैकी 5 आमदार हे भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे निवडून आले, त्यामुळे इथला कार्यकर्ता सक्षम आहे, महायुतीचे आले त्यामुळे कार्यकर्ता सक्षम आहे हे आपण नक्कीच या ठिकाणी बघू शकतो. देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आम्ही त्यांच्या खाली काम करणारे सगळेजण असू. शेवटी आम्ही सगळे काम करतोय ते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे बघून किंवा त्यांच्या विचारानं, त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही काम करतोय. त्यामुळे आमच्यावर ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडण्यासाठी नक्कीच त्यांचा हातभार आपल्या सगळ्यांना कायमस्वरूपी मिळणार आहे. आणि मला खात्री आहे की Latur च्या विकासामध्ये देवेंद्र फडणवीस कुठेही आकडता हात ठेवणार नाहीत. भरभरून आपल्याला त्यांच्याकडनं मिळेल. 5 वर्ष आता आपल्याला भरपूर म्हणजे ताकद महाराष्ट्रातल्या जनतेनं दिली आहे आणि Latur नं पण तोच कल किंवा तोच निर्णय करून दाखवलाय. एक आपला इथल्या जागेचा थोडा अपवाद झाला, पण हरकत नाही ताई, आपण काळजी करू नका. मी पण माझी पहिली निवडणूक पडलो होतो, त्यामुळे माझा पण पहिली सुरुवात पराजयातनं झाली होती. नंतर आता मी सार्वजनिक बांधकाम मंत्री झालो, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही पण, कारण एक चांगलं असतं, एकदा ते अपयश पचवण्याचं जर ताकद आली की यश मग लांब नसतंय. त्यामुळं ते म्हणतात ना कधी कधी म्हणजे वाघाला जरा उडी मारण्यासाठी 4 पावलं मागं घ्यायला लागतं, तसं आपण पण वाघीण आहात, त्यामुळे 4 पावलं आपण मागं घेतलीत आणि पुढची उडी आपली मोठी असणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं जरी पराजय आला असला तरी तो काय हे असं शेवटी समाजामध्ये आपण राहिलो, काम करत राहिलो की आज ना उद्या आपल्या कामाची पोचपावती समाजाकडनं, मतदारांकडनं आपल्याला नक्की मिळते. आणि मला खात्री आहे की देवेंद्रजी आपल्याला भरभरून ताकद देतील. मी फक्त निमित्त आहे, म्हणजे तसं बघितलं तर मला इथं त्यांनी पाठवलं एवढ्यासाठी बिनपगारी आणि फुल अधिकारी असं असल्यासारखं मी आहे. त्यामुळे अधिकार मला फुल आहे, पण त्याच्यात काय बाकीचा काय आपलं हे नाही. त्यामुळे पक्ष वाढला पाहिजे, महायुतीचं काम जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे. महायुतीच्या सर्व घटक पक्षांना, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही पुढच्या याच्यामध्ये करू.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज असलेले शिवेंद्रराजे भोसले यांचं आपण हे मत आता ऐकलं.
आणि हे मत ऐकल्यानंतर असं वाटतंय की लातूरच्या राजकारणात अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना सेट करण्याचा प्रयत्न पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथपर्यंत प्रत्येकाचा चालू आहे, तसा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीनं अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना लातूरच्या राजकारणात एक वेगळं महत्त्व देऊन त्यांना एक लातूरचा भाजपाचा चेहरा म्हणून पुढं आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर या देखील त्या प्रयत्नाला पूर्ण ठरतील किंवा विश्वासाला त्यांच्या पात्र ठरतील अशीच लक्षणे या जिल्ह्याच्या राजकारणात दिसत आहेत. नमस्कार.
Audio Jungle.